दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी मराठा विद्या प्रसारक समाज नाशिक संचलित अनुदानित आश्रमशाळा मोहपाडा येथे ज्ञानदीप पुरस्कार विजेते कविवर्य कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस मराठी राजभाषा गौरव दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. सदर कार्यक्रमाला एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कळवण येथील शैक्षणिक गुणवत्ता वाढ कक्षाचे विषय मित्र श्री विजय नेटके तसेच रामसिंग राजपूत उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शालेय विद्यार्थ्यांनी मराठी वेशभूषा करून ग्रंथदिंडी काढली. अभंग भजन गायन करत टाळमृदंगाच्या तालावर माय मराठीचा जयघोष करत जागर केला. कविवर्य कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेचं पूजन प्रमुख पाहुणे शाळा व्यवस्थापन समितीचे प्रमुख यांनी केले. प्रमुख अतिथींच्या हस्ते ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. विद्यार्थ्यांनी या ग्रंथ संपदेचे निरीक्षण करून माहिती घेतली. शाळेच्या विद्यार्थ्यांनी स्वनिर्मित कविता संग्रह हस्तलिखित तयार केले होते. या कवितांचं प्रकाशन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आलं आणि या बालकवींनी त्यांच्या कविता सर्वांसमोर सादर केल्याने या चिमुकल्यांचं पाहुण्यांनी कौतुक केलंय. या कविता संग्रहासाठी सक्षम फाउंडेशन मुंबईचे विश्वस्त सुगम कुलकर्णी सदस्य यांच्याकडून पंचवीस बालकवींना पाणी बाटली बक्षीस देण्यात आली आहे.
पो ढेकर बाळाला होयता, पोट आईचे भरते. तिच्या अंगावरचे वळ आई हसत झाकते. आई सुखाचे धरण, तिचे धुवावे चरण. आई सुखाचे धरण, तिचे धुवावे चरण.
रवींद्र आहेर, स्टार महाराष्ट्र न्यूज, नाशिक.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.